ज्ञानेश्वर गुलाब ठोंबरे, नांद्री ता.खामगांव यांच्या घरात 30 जूनच्या रात्री लोखंडी गेटचे कुलूप तोडून 15,000 रुपये रोख रक्कम, युनिकॉर्न गाडी MH 28 BZ 6968 व 2 तोळ्याची सोन्याची पोत चोरून चोराने पलायन केले. किसन सिंग सरदार सिंग इंगळे यांच्या घरात सुद्धा चोरी करून 1.5 लाख रुपये रोख रक्कम, 1.5 तोळ्याची गौमणी पोत व 1 तोळाची सोन्याची अंगठी चोरून
तुमचं नाव सांगा.
विनोद किसन सिंग इंगळे.
नेली. तसेच गोपाल सिंग बहादूर सिंग चव्हाण यांच्या घराची सुद्धा नासधूस केली.
आई बाबा घरात चोरी झाली. सोनं नेलं, पैसे नेले.
तसेच एक महिन्याच्या आधी सुद्धा संजय इंगळे कोतवाल यांच्या घरातून सुद्धा चोरी झाली होती.
सोनं एक पोत होती, एक अंगठी होती.
रुपयाची होती किंमत त्याची?
1.5 तोळ्याची हे होती पोत, एका एका तोळ्याच्या वर अंगठी होती.
तुम्हाला कसं समजलं की चोरी झाली म्हणून?
ते आई बाबा उठले, मग नंतर समजलं.
नाव माझं चंद्रसिंग अजाबसिंग इंगळे. मी नांद्रीचा रहिवासी असून 6 महिने झाले ग्रामपंचायतले लेखी अर्ज केले. विद्युत पोलवर लाईन नाही. 6 महिने झाले सतत चोऱ्या होता, तरी यांचं सरपंचाचं बंद दुर्लक्ष आहे. आमच्या गावात चांगले फोकस लावा, LED light लावा, त्याच्यामुळे काही चोरीले आळा बसेल.
खामगाववरून मुकेश हेलोडे, मुख्य संपादक, खामगांव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.